श्री गुरुदेव दत्त. मी गुरुवर्य विश्वास भाऊ देवकर. अमावस्याचे नैवेद्य कसा दाखवावा यासाठी मी तुम्हाला आज छोटासा उपाय दाखवत आहे. बिगर मिठाचा भात, तर जो भात आपण घालतो तो भात थंड झाल्यानंतर छोट्या छोट्या डिशमध्ये भरून घ्यायचा. त्या डिशमध्ये दही टाकून घ्यायचं सगळ्या भातांवर. आणि कोणता नैवेद्य कशासाठी हे तुम्हाला पहिले सांगून देतो. गणपतीचा पहिला नैवेद्य ठेवायचा, त्याला गणपतीला गूळ लागतो. आणि हे जे दोन नैवेद्य ठेवल्यात आपण, ह्याच्यावर पण गूळ ठेवलाय. हा आपले कुलदैवत, कुलस्वामिनी किंवा सर्व देवी देवता म्हणून दोन नैवेद्य ठेवायचा. त्याच्यानंतर भैरवनाथाच्या आणि गुलाल टाकायचा, हा भैरवनाथांचा आहे. त्याच्यानंतर आपले वास्तुपुरुष असतो, वास्तुपुरुषाला फक्त दही भातच ठेवायचा. आणि जे पित्र असतात त्याला दही भात, काळे तीळ टाकायचे. आणि आपल्या शेतातला म्हसोबा किंवा रक्षक देवता बोलतो आपण, त्याला ठेवायचा. उरलेला जो दही भात आहे तो दही भात व कुंकू आणि अख्खे काळे उडीद आणि नारळ यावरून सात वेळा उतरून आपले लहान बाळ आजारी पडत असेल किंवा आपला धंदा चालत नसेल, कुठल्याही प्रकारचा तुमच्या घरामधील कुठला व्यवसाय असेल, दुकान असेल किंवा सदस्य आजारी पडत असेल तर हे तुम्ही सात वेळा त्यांच्यावर उतरून वाहत्या पाण्यात सोडून द्या. निश्चित तुम्हाला अनुभव येईल. आणि दर आमुषाला हे करून बघा. नैवेद्य आमुषाच्या दिवशी दुपारी बारा वाजता करायचा आहे आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला निश्चित अनुभव येईल आणि तुमच्या घरात सुख शांती येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमो आदेश.